राज्य विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनादरम्यान विधानपरिषदेत मोठा गदारोळ झाला. याचे केंद्रबिंदू ठरले शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे आमदार अनिल परब आणि राज्याचे कॅबिनेट मंत्री शंभूराज देसाई. दोघांमध्ये मराठी माणसाच्या घराच्या मुद्द्यावरून झालेला वाद इतका वाढला की त्यात थेट धमकीची भाषा वापरली गेली आणि सभागृहाचं वातावरण पूर्णपणे तापलं. अनिल परब यांनी सभागृहात एक गंभीर मुद्दा उपस्थित केला. त्यांनी विचारलं की मुंबईत मराठी माणसाला घरे मिळावीत यासाठी बिल्डरने प्रत्येक नव्या इमारतीत किमान 40% घरे मराठी माणसांसाठी राखीव ठेवण्याचा कायदा सरकार करणार का? या प्रश्नाला उत्तर देताना मंत्री शंभूराज देसाई म्हणाले, मराठी माणसाला सन्मान मिळायला हवा ही भावना तुमचीच नाही तर आमचीही आहे. पण 2019 ते 2022 दरम्यान जेव्हा तुमचं सरकार सत्तेत होतं तेव्हा तुम्ही असा कायदा का केला नाही? त्यासोबतच देसाईंनी परब यांच्यावर टोला लगावत म्हटलं, तुमच्या सरकारने मराठी माणसाकडे दुर्लक्ष केलं हे रेकॉर्डवर आलं पाहिजे. शंभूराज देसाई यांच्या टीकेला उत्तर देताना अनिल परब चिडले आणि म्हणाले, तुम्ही त्या सरकारचा भाग होता, तुम्ही तेव्हा काय करत होता? यानंतर परब यांनी देसाईंचा गद्दार असा उल्लेख केला. या शब्दाने देसाई संतापले आणि त्यांनी सभागृहातच परब यांना उद्देशून स्पष्ट धमकी दिली, तू बाहेर ये, तुला दाखवतो, गद्दार कोणाला म्हणतोस? या आक्रमक वक्तव्यामुळे सभागृहात एकच गदारोळ निर्माण झाला. दोघांमधील वाद उफाळून आल्यामुळे कामकाज सुरळीत पार पाडणं अशक्य झालं. या वादामुळे विधानपरिषदेच्या उपसभापती नीलम गोऱ्हे यांनी वातावरण शांत करण्यासाठी सभागृहाचं कामकाज काही काळासाठी तहकूब केलं.
प्रश्न असा आहे की जो प्रश्न सभागृह विचारतोय, सभागृहाचा एकंदर सेन्स बघता की सभागृहातल्या सदस्यांचं म्हणणं काय आहे, कायदा आहे की नाही? आपण म्हणताय की कायदा नाही आहे, मराठी माणसाला प्राधान्य मिळालं पाहिजे. मराठी माणसाला प्राधान्य मिळालं पाहिजे हे आपण कशाच्या आधारावरती सांगताय? ही मराठीची इच्छा सांगताय आपण. हा कायदा आहे का? मराठी माणसाला प्राधान्याने घर मिळालं पाहिजे हा कायदा आहे का? कायदा नाही आहे. सरकारची इच्छा आहे, मराठी माणसाची इच्छा आहे की मिळाला पाहिजे. आमचं तेच म्हणणं आहे, कायदा करा. जर तुम्ही PAP साठी कायदा करता, तुम्ही घर ताब्यात घेता, तुम्ही बाकीच्या सगळ्या शेड्यूल कास्ट, शेड्यूल ट्राईब हे ते सगळे आता वाचून दाखवलं, त्याच्यामध्ये तुम्ही घरं ॲक्वायर करता. आमचं म्हणणं असं आहे की नवीन रिडेव्हलपमेंट जिथे होते, आज मुंबई पूर्णपणे MMR region रिडेव्हलपमेंटच्या झोनखाली आहे. आपण जे काय मोजायचे आहेत मराठी, ते 40% मराठी ह्या गटामध्ये बांधा. जसं त्यांनी सांगितलं की पहिलं देऊळ बांधून टाकतात, तिथे देरासर बांधून टाकतात, आतमध्ये कोणाला जायची हिंमतच नाही. माझं म्हणणं असं आहे की 40% घरं मराठी माणसाला परवडतील, म्हणजे 500 ते 750च्या दरम्यानची मराठी घरं आपण 40% बांधणार, त्याच्यासाठी कायदा करणार काय? आपली इच्छा काय आहे, आपण काय करू इच्छितो? इच्छा आज फक्त या सभागृहात, इथून बाहेर गेलं की लोढाची दादागिरी चालू होती.
त्याच्यामुळे आमची अशी अपेक्षा आहे, नाही नाही ठीक आहे, नाव मागे घेतो, पण बाहेर काय चाललंय ज्याचे सभागृहाचे सदस्य जे काय सांगतायत, आमची मंत्री महोदयाकडनं एवढीच अपेक्षा आहे की मंत्री महोदयांनी सांगावं की बाबा आम्ही सकारात्मक कायदा आणतो या बाबतीतला.
नावं घेऊ नका कोणाची.
कायदा आणल्याशिवाय हे होणार नाहीये, मराठी माणसाला न्याय मिळणार नाही.
बरं, झालं का?
समिती करा. आणि आमचं एवढंच म्हणणं आहे की या संदर्भात सकारात्मक असेल कायदा आणतो जरी सांगितलं तरी मराठी माणसाला एक दिलासा मिळेल, कारण मराठी माणसाचं लक्ष या अधिवेशनाकडे लागलेलं असतं की आमच्या संदर्भातले काय प्रश्न विचारले जातात. त्याच्यामुळे माझा साधा स्पेसिफिक प्रश्न आहे की आपण ह्या संदर्भातला मराठी माणसाला प्राधान्याने घर देण्यासाठी 40% अट टाकून कायदा आणणार का?
आता शेवटचा प्रश्न झाला.
सन्माननीय सभापती महोदया, मी वारंवार मगाचपासून या उत्तरामध्ये सांगतो आहे की मराठी माणसाच्या रक्षणासाठी या सरकारची भूमिका आहे. आता सन्माननीय सदस्य अनिल परब साहेब हे ज्या पद्धतीनं या सगळ्या रिडेव्हलपमेंटचे प्रकल्प असतील, म्हाडाचे प्रकल्प असतील, SRAचे प्रकल्प असतील किंवा गव्हर्नमेंट एडेड शासनाची मदत घेऊन केलेल्या कुठल्याही योजनांमधले प्रकल्प असतील, या संदर्भामध्ये ज्या पोटतिडकीनं मराठी भाषिक माणसासाठी भूमिका मांडतायत तीच भूमिका या सदनाची आहे, तीच भूमिका महायुतीच्या सरकारची आहे. पण हेच जर मी मगाशी जसं चित्राताई वाघनी प्रश्न विचारला मिलिंद नार्वेकर साहेबांच्या नंतर की 2019 ते 2022 त्या काळातल्या सरकारमध्ये अशा पद्धतीचं तुम्ही धोरण घेतलं होतं का, अशा पद्धतीचा नियम तुम्ही केला होता का, अशा पद्धतीचा कायदा तुम्ही केला होता का, तर त्याला मी उत्तर दिलं त्यावेळी हा कायदा झाला नव्हता. मग त्यावेळी ते एक मिनिट ऐका ना, ऐका, अरे ऐका ना, ऐका का आता तुम्ही केलं नाही, तुम्ही केलं नाही, तुम्ही अरे
ऐका ऐका, पूर्ण पूर्ण ऐकून घ्या हो. परब साहेब, परब साहेब ऐकून घ्या ना. हे पण माझी विनंती आहे, तुम्ही ऐकून घ्या. तुम्हाला सकारात्मक उत्तर पाहिजे ना?
तुम्ही केलं नाही, तुम्ही केलं नाही.
खाली बसा बरं. तुम्हाला गोंधळात पुढचा, तुम्ही शांत राहा जरा, पुढचा ऐका.
सभापती महोदया, नाही नाही, तुम्ही अरे तुम्ही केलं नाही हे रेकॉर्डवर येतंय ना, ते ऐकवत नाही का, ते ऐकवत नाही का?
तुम्ही शांत राहा. अहो तुम्ही अशी आमरी तुमरी करणं बरं दिसतंय का परब साहेब? खाली बसा, खाली बसा तुम्ही. अहो त्यांचं पूर्ण होऊ दे ना.
अरे तुम्ही केलं नाही, तुम्ही केलं नाही, तुम्ही करू शकला नाही, म्हणजे तुमचं हे प्रेम कसं आहे?
अरे तुम्ही दोघंही मंत्री होतात, तुम्ही दोघंही मंत्री होतात. मंत्र्यांचं उत्तर पूर्ण होऊ दे, मंत्र्यांचं उत्तर होऊ दे,
तुमचं पुतना मावशीचं प्रेम आहे.
मंत्र्यांचं उत्तर पूर्ण होऊ द्या, मंत्र्यांचं उत्तर पूर्ण होऊ द्या, खाली बसा.
सन्मान्य सभापती महोदया,
मंत्र्यांचं उत्तर पूर्ण होऊ द्या, तुम्ही खाली बसा प्लीज, शांतता ठेवा, जागेवर बसा.
सन्मान्य सभापती महोदया, यांना एवढं झोंबायचं काय कारण आहे, कशासाठी?
हां, नाही नाही, तुम्ही आता आपल्याला तुमचं उत्तर पूर्ण होऊ.
मला सभापती महोदया,
चला आता तुमचं वाक्य.
मग हे स्वीकारा ना. अरे तुम्ही स्वीकारा, तुम्ही केलं नाही, तुम्ही स्वीकारा, तुम्ही ऑन रेकॉर्ड स्वीकारा.
बरं मंत्री महोदय पुढे बोला, पुढे बोला, पुढे बोला, संपवा.
त्यांनी ऑन रेकॉर्ड स्वीकारू द्या की त्यांचं मराठी माणसाबद्दलचं प्रेम किती खरं आहे आणि किती वरवरच आहे. अहो आम्ही करणारच.
साहेब, असं नका बात करू, मराठी भाषेचा विषय आहे. साहेब, ऐका माझं.
प्रसादजी लाड, जागेवर जाऊन बसा.
हा.
सन्माननीय मंत्री महोदय, तुम्ही उत्तर पूर्ण करा, उत्तर पूर्ण करा. चला, तुम्ही शांतता ठेवा.
मी उत्तर देतोय ना.
अहो, ते बोल, तुमचं पूर्ण ऐकून घ्या.
आम्ही आता सन्मान्य सभापती महोदया, यांचं ऐकायची जर
खाली बसा. तुम्ही उत्तर पूर्ण करा बरं. अहो, त्यांनी ते आता तुम्हाला गोंधळ घालायचा आहे का?
आता एक सभापती महोदया, आता मला वेळ द्या आता.
तुम्ही ऐकून घ्या.
अरे ऐका ना, ऐका ना, ऐका ना.
तुम्ही ऐकून घ्या, तुम्ही खाली बसा. हे पहा, असा गोंधळ करणं बरं नाहीये.
आता काय झोमतय का कानाला?
मराठी माणसाचा प्रश्न आहे, सकारात्मक उत्तर पाहिजे ना.
ऐका ना, ऐका ऐका, मग ऐका ना, ऐकून घ्या, ऐकून घ्या.
नाही, नाही, असं बोलायचं नाही, शांत राहा.
आता हा एक मिनिट सांगू का आम्ही काय करत होतो ते? सांगू का? काय गद्दारी सांगतो? कुणाला म्हणतो गद्दार? हा, बाहेर ये, तुला दाखवतो.
अहो, शांतता ठेवा, तुम्ही विषय काढू नका, वाद वाढू नका.
यायला गद्दार कुणाला म्हणतो रे? काय काय गद्दार काय म्हणतो?
मी सभागृह 10 मिनिटासाठी थांबवते कामकाज, 10 मिनिटासाठी थांबवते.
अरे तू काय?
आपापल्या जागी बसा पहिले.